Pune कारागृह पोलीस शिपाई भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस साठीची जी निवड यादी जाहीर करण्यात आली होती तात्पुरती, यानंतर पाहू शकता अंतिम निवड सूची आणि प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आली आहे. अधिकृत संकेतस्थळावर ही अपडेट जाहीर करण्यात आलेली आहे. पाहू शकता या संदर्भातलं कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस साठीची अंतिम फायनल निवड सूची आणि प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आलेली आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती दोन हजार बावीस तेवीस मधील कारागृह शिपाई पदाकरता निवड झालेल्या व प्रतीक्षा यादीवर असलेल्या एकूण बाराशे चौसष्ट उमेदवारांची तात्पुरती प्रोव्हिजनल निवड सूची व प्रतीक्षा सूची दिनांक सहा मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली होती. सदर तात्पुरत्या निवड सूचीस अनुसरून आठ मे दोन हजार पंचवीस रोजी पर्यंत उमेदवारांचे आक्षेप मागवण्यात आले होते. उमेदवारांच्या प्राप्त आक्षेप अनुसरून पडताळणी करून एकूण बाराशे चौसष्ट उमेदवारांची सामाजिक व समांतर आरक्षणान्याय अंतिम फायनल निवड सूची आणि प्रतीक्षा सूची ही सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. यानुसार पाहू शकता ही यादी जाहीर करण्यात आलेली आहे. कारागृह शिपाई पश्चिम विभाग भरती प्रक्रिया दोन हजार बावीस तेवीस साठीची अंतिम निवड सूची आणि ही प्रतीक्षा सूची ही जाहीर करण्यात आलेली आहे. यामध्ये उमेदवाराचा ॲप्लिकेशन नंबर, त्याचबरोबर उमेदवाराचं पूर्ण नाव, उमेदवाराचे गुण यामध्ये दर्शवण्यात आले आहेत. यादी टेलिग्राम चॅनलवर उपलब्ध आहे, त्याचबरोबर अधिकृत संकेतस्थळावर सुद्धा उपलब्ध आहे, चेक केली जाऊ शकते. अशा पद्धतीने ही निवड यादी आणि प्रतीक्षा यादी अंतिम जाहीर करण्यात आलेली आहे, चेक केली जाऊ शकते. या भरती प्रक्रियेसंदर्भातल्या पुढच्या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट्स मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.